नमस्कार. आज मी एका संस्थेमध्ये आलेली आहे. त्या संस्थेचं नाव आहे कोतवालवाडी ट्रस्ट. Vrundawan पासून काही अंतरावरती ही माझ्या मागे जी तुम्हाला ही जी बिल्डिंग्स जिथे दिसत आहेत, अतिशय निसर्गरम्य अशा परिसरामध्ये हे कोतवालवाडी ट्रस्ट इथे वसलेलं आहे. ज्यांचं ती व्हिजन होती त्यांचं नाव हरिभाऊ भडसावळे, माझे ते आजोबा. ते स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते. स्त्रियांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, स्त्रियांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि त्यांनी सक्षम बनायला पाहिजे, असे ते हरिभाऊ भडसावळे त्यांच्या व्हिजनमधून साकार झालेलं हे कोतवालवाडी ट्रस्ट तुम्हाला मी आज दाखवणार आहे. एवढ्या मोठ्या संस्थेचा जो कार्यभार सगळा सांभाळला जातो तो संध्या देवस्थळे ह्या सांभाळतात. कोतवालवाडी ट्रस्टच्या मॅनेजिंग ट्रस्टी आहेत. ह्या व्यवस्थित सुसूत्रपणे कारभार सांभाळणं ह्या सगळ्या त्या बघत असतात. त्यांच्याबरोबर त्यांची काही ट्रस्टी मंडळीसुद्धा आहेत. जी ज्योत दिसते मागे ही दरवर्षी पेटवली जाते 2 जानेवारी च्या दिवशी. ह्या दिवसाचं महत्त्व असं आहे की ही कोतवालवाडी ट्रस्ट त्यांच्या नावाच्या खाली ती उभी आहे. हुतात्मा भाई कोतवाल त्यांना 2 जानेवारी ह्या रोजी इंग्रजांच्याकडून ते शहीद झाले. तर स्मरण म्हणून ही ज्योत पेटवली जाते. चालता फिरता दवाखाना आहे आणि हा दवाखाना खेड्यागावांमध्ये सगळीकडे फिरतो, गावागावांमध्ये फिरतो आणि तिथल्या ज्या लोकांना वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स देतो. आणि आज त्यांचा हा न्यूट्रिशन प्रोग्राम आहे आणि न्यूट्रिशन प्रोग्राम मध्ये त्यांना एक एक रेसिपी करायला सांगितलेली असते, बरोबर ना? आणि मग तुम्ही हे सगळं काय काय छान छान बनवून आणलेलं आहे का? सगळी आमची स्त्री शक्ती आहे, कोतवालवाडीची सगळी टीम आहे.
नमस्कार.
आणि हे सगळे मिळून इथे ही सगळी कोतवालवाडी अतिशय उत्तम रीतीने सगळी पुढे घेऊन जात असतात. भारती मॅडम आपली प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर आहे.
मी जनरल ड्युटी असिस्टंट हा कोर्स चालवतो आणि ह्या पूर्ण प्रोजेक्टला आर्थिक सहाय्य Larsen and Toubro Public Charitable Trust देते. 3 महिन्याचा कोर्स आहे, स्वीट अँड शॉर्ट कोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये आपण मुलींचा सर्वांगीण विकास कसं होईल हे बघतो. शैक्षणिक पात्रता आहे 10वी पास आणि पुढे. आणि आम्ही त्यांना 100% जॉबची गॅरंटी देतो की आमचं ब्रीदवाक्य आहे, मैत्रिणींनो स्वावलंबी व्हा आणि स्वतःची ओळख निर्माण करा.
नयना मॅडम आणि ही कोऑर्डिनेटर म्हणून काम करतात इथे. पेशंट असिस्टंट प्रोग्राम नावाचा जो कोर्स आहे, 1 वर्षाचा कोर्स आहे, त्याचं हे कोऑर्डिनेशन त्यांच्या हातात आहे.
स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात असं त्यांना आम्ही कपेबल करून पाठवतो.
नमस्कार. आपल्या इथे जसं नर्सिंगचा कोर्स चालतो तसंच आपल्याकडे बेसिक कम्प्युटर चा कोर्स चालतो. NSDC under चालतो हा कोर्स आणि हा 3 महिन्याचा कोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट मिळतं.
शिवण क्लास वर्ग आहे, बघू शकता एकदम चकाचक जमीन स्वच्छ केलेली आहे. टेबल वगैरे खूप मोठ्याच्या मोठं टेबल आहे आणि भरपूर मशीन्स दिसत आहेत.
बेसिक ते ॲडव्हान्स असं पूर्ण शिकवलं जातं त्याच्यामध्ये. लहान मुलांच्या कपड्यांपासून तर पूर्ण फॅशनचे पॅटर्नचे वगैरे ड्रेस, ब्लाऊज. आतापर्यंत आमच्या जवळजवळ 2000 मुली पासआउट झालेल्या आहेत.
वा.
त्यामध्ये जवळजवळ 99% स्वतःच्या पायावर मुली आणि महिला उभ्या आहेत.
फक्त मुलींसाठी हॉस्टेल आहे आणि ह्या हॉस्टेलच्या रूममध्ये आपण आलेलो आहोत. किती स्वच्छ आणि नीटनेटके असे छान रूम्स असतात, ते आपल्याला राजश्री मॅडम दाखवत आहेत.
आपण मुलींना फ्रीमध्ये राहायला देतो, रेसिडेन्शियल देतो 2 मंथसाठी. ओके. आणि आपल्या कोतवालवाडीतर्फे त्यांना गॅस आणि भांड्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. बाकी त्यांनी रेशन आणून त्यांचं ते बनवून खाऊ शकतात. आपण जागोजागी CCTV कॅमेरे लावलेले आहेत. त्यांना एक सिक्युरिटी किंवा एक आपुलकी मिळावी म्हणून आमच्या मनीषाताई आहेत वॉचमॅन, ह्या इथे 24 तास असतात.
ह्या व्हिडिओचं जे प्रयोजन आहे ते असं आहे की कोतवालवाडी ट्रस्ट नावाची ही जी संस्था आहे एक अतिशय नोबल असं काम करते, स्पेशली महिलांसाठी काम करणारी ही जी संस्था आहे, ह्या कोतवालवाडी ट्रस्टचा फायदा होऊ शकेल अशा जर का मुली आजूबाजूला परिसरात तुमच्या असतील तर नक्की त्यांना इथे लाभ घेण्यासाठी इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, पाठवू शकता. नंबर्स आहेत, त्यांना तुम्ही फोन करून ह्याच्या पुढची माहिती तुम्ही त्यांना विचारू शकता. एखाद वर्षापर्यंत शिकून स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील अशा मुली जर का तुम्हाला इथे कुणाला माहिती असतील तर नक्की ह्या संस्थेचा विचार व्हावा. आणि अगदी उत्तम शिक्षक वर्ग आहेत. निग्लिजिबल, खूप कमीत कमी पैसे मोजून हे सगळं काम होऊ शकतं इथे. अनेक मुली कोतवालवाडी ट्रस्ट आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून एक दिवस स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील हे आपण सगळेजण मिळून नक्कीच बघू शकतो.